अजित पवार हे महायुतीमधले एक घटक पक्ष आहेत. भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्या बरोबर ते भागीदार आहेत, ते राज्याचे अर्थमंत्री आहेत. तरी सुद्धा महापालिका निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतल्या पक्षाशी म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसशी युती करायची त्यांची तयारी दिसते. याला एक पार्श्वभूमी आहे, याला एक कारण आहे. महायुतीतले तिन्ही पक्ष हे एकत्रितपणे नगरपालिका आणि महापालिका निवडणुका लढतील असं देवेंद्र फडणवीस यांनी अगदी सुरुवातीला जाहीर केलं होतं. पण जसं जसं भाजपच्या लक्षात आलं की एकत्रितपणे या निवडणुका लढणं आपल्या पक्षाच्या फायद्याचं नाहीये, कारण अनेक ठिकाणी आपली लढाई ही शिंदेशी आहे किंवा अजित पवारांशीच आहे ग्रामीण भागामध्ये, हे लक्षात आल्यावर देवेंद्र फडणवीस आणि भाजपने आपला सूर बदलला. एकनाथ शिंदेशीही अनेक ठिकाणी युती करण्याचं नाकारलं आणि अजित पवारांशीही आम्ही युती करणार नाही असं जाहीर केलं. देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसापूर्वी जाहीर केलं की पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन महानगरपालिकांमध्ये आम्ही महायुती म्हणून लढणार नाही, विशेषतः आम्ही अजित पवारांशी युती करणार नाही. याचं कारण अजित पवार आणि भाजप यांनी जर युती केली तर तिचा फायदा आमच्या विरोधी पक्षांना होईल म्हणून आम्ही युती करणार. देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःहून असं का जाहीर केलं की आम्ही पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये युती करणार नाही? याला एक पार्श्वभूमी आहे, लक्षात घ्या. नगरपालिका निवडणुकीमध्ये मी अनेकदा हे सांगितलेलं आहे, माझे व्हिडिओ जे बघतात रेग्युलर त्यांनाही हे माहिती आहे, खरा संघर्ष जो झाला तो प्रामुख्याने भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्यामध्ये झाला. काही ठिकाणी तो भाजप विरुद्ध अजित पवार, पण प्रामुख्याने भाजप विरुद्ध एकनाथ शिंदे सेना असा हा संघर्ष झालेला. एकनाथ शिंदे यांची शिवसेना फोडून तिथले कार्यकर्ते नेते आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांनी केला. त्याविरुद्ध एकनाथ शिंदेंनी आक्षेप घेतला, थेट जाऊन अमित शहांशी भेट घेतली. अमित शहानी त्यावेळी एकनाथ शिंदेना बरंच काही सुनावलं की असा काही नियम करता येणार नाही की अमुक एका पक्षातले कार्यकर्ते आमच्याकडे घेऊ नका किंवा आमच्या पक्षातले कार्यकर्ते तुमच्याकडे घेऊ नका, असं काही ब्लँकेट बॅन करता येणार नाही असं अमित शहानी सांगितलं. पण एकनाथ शिंदे मुंबईत परत आल्यावर अमित शहांचं हे लक्षात आलं की जर आपण आत्ताच एकनाथ शिंदेना दुखावलं तर हे भाजपला महागात पडू शकतं. त्यामुळे त्यांनी ताबडतोब दिल्लीहून निरोप पाठवला भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना रवींद्र चव्हाण यांना दिल्लीला बोलून घेतलं, दिल्लीला त्यांच्याशी भेट घेतली आणि मग देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं की आम्ही मुंबई महानगरपालिका, MMRDA region मधल्या महानगरपालिका म्हणजे ठाणे, कल्याण, डोंबिवली वगैरे या नगरपालिकामध्ये, महानगरपालिकांमध्ये महायुती म्हणून लढणार आहोत. पण महायुती म्हणून लढताना अजित पवार आपल्या बरोबर असणार असं काही त्यांनी सांगितलं नाही, हे लक्षात घ्या. अमित शहांचा निरोप एवढाच होता की तुम्हाला जर मुंबई महानगरपालिका जिंकायची असेल तर तुम्हाला एकनाथ शिंदेच्या मदतीची गरज आहे, त्यामुळे त्यांना यावेळी तरी तुम्ही बरोबर घ्या, कारण तुम्ही एकट्याच्या जोरावर मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका जिंकू शकाल असं हायकमांडला, भाजप हायकमांडला काही वाटत नाहीये. त्यामुळे फडणवीसांनी तंतोतंत आदेश पाळला आणि जाहीर केलं की महायुती म्हणून आम्ही लढणार, निदान मुंबई महापालिका आणि MMRDA महापालिका यामध्ये. आता खरं तर ही अजित पवारांना चपराक होती, कारण याचा अर्थ असा होता की आम्हाला शिंदे हवेत पण अजित पवार नको आहेत. निदान पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन महानगरपालिकामध्ये अजित पवार नको आहेत असा त्याचा सरळ अर्थ होता. याचं कारण स्पष्ट होतं की पुणे जिल्हा हा अजित पवारांचा गड आहे, हे नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीत दिसून आलं. पुणे जिल्ह्यामध्ये बारामतीमध्ये अजित पवारांचं वर्चस्व राहिलेलं आहे. पुणे महानगरपालिकेच्या ग्रामीण भागात सुद्धा आजही अजित पवारांचं वर्चस्व आहे. 2017 साली ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही जरी भाजपने जिंकली असली तरी विरोधी पक्ष म्हणून अजित पवारांचा पक्ष आताचा त्यावेळेला अविभक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मजबूत होता, हे लक्षात घ्या. किंबहुना पिंपरी चिंचवडमध्ये पिंपरी चिंचवड या महानगराला जो काही आकार आलेला आहे तो अजित पवारांमुळे आलेला आहे असं अजित पवारांच्या पक्षातले आणि अजित पवारांच्या विरोधी पक्षातले सुद्धा लोक मान्य करतात. पण 2017ला अजित पवारांना पराभवाचा धक्का बसला, कारण अजित पवारांच्या पक्षातून अनेक जण भाजपमध्ये गेले. आज जे भाजपवाले आहेत पिंपरी चिंचवडमध्ये त्यापैकी एक मोठा गट हा मूळचा अजित पवारांचा समर्थक गट आहे, लक्षात घ्या. म्हणून फडणवीसांना जाहीर करावं लागलं की आम्ही एकत्रित लढणार नाही, कारण एकत्रित लढलो तर पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही महानगरपालिकामध्ये अजित पवार आपल्या पक्षाला धोका निर्माण करतील असं फडणवीसांना वाटलं. स्वाभाविकच अजित पवारांनी इतर ज्या शक्यता आहेत त्या चाचपून पाहायला सुरुवात केली. अजित पवारही कसलेले राजकारणी आहेत, ते काय फडणवीसांना सरळ मोकळं मैदान देतील अशातली परिस्थिती नाही. अजित पवारांनी थेट सतेज पाटलांना कोल्हापूरला फोन केला की पुण्यामध्ये आपली काँग्रेस बरोबर युती होऊ शकते. चाचपणी केली, चर्चा केली. सतेज पाटलांनी स्पष्टपणे सांगितलं ही चर्चा फक्त पुण्यापुरती आहे, कोल्हापूरपुरती नाही, कारण कोल्हापूरमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस यांची युती झालेली आहे जी आज जाहीर. पण पुण्यामध्ये अजित पवारांनी आणखी एक गुगली टाकला, थेट शरद पवारांबरोबरच युती करायची तयारी दाखवली आणि तसे फीलर्स त्यांनी शरद पवारांच्या पक्षात पाठवले. पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन ठिकाणी शरद पवारांशी आपली युती होऊ शकते असं अजित पवारांचे निकटवर्तीय सांगू लागले. खरं तर तीन महानगरपालिका म्हणायला पाहिजे. सांगली महानगरपालिकेत सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार म्हणजे जयंत पाटलांचा हा गड आहे, इथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि अजित पवारांची युती जवळजवळ झालेली आहे, लक्षात घ्या. आता फक्त जाहीर व्हायची बाकी. तेव्हा या तीन महानगरपालिकांमध्ये पुणे, पिंपरी चिंचवड आणि सांगली या तीन महानगरपालिकांमध्ये शरद पवार आणि अजित पवारांची युती होण्याची शक्यता आहे आणि मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे उद्या 26 डिसेंबरला ही युती जाहीर होण्याची शक्यता आहे. आता तुम्ही म्हणाल शरद पवारांनी एवढी टीका केली होती अजित पवारांवर लोकसभेच्या वेळेला, पक्ष फोडला वगैरे, जशी उद्धव ठाकरेंनी शिंदेंवर गद्दार म्हणून टीका केली तशीच शरद पवारांनी अजित पवारांवर केली. अगदी घर सुद्धा पणाला लावलं, आपल्या पुतण्यांना उभं केलं अजित पवारांच्या विरुद्ध.
वगैरे वगैरे वगैरे. अजित पवारांवर 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप थेट मोदींनी केला होता, तरीच त्यांना भाजप बरोबर घेतलं. त्याचाही उल्लेख शरद पवारांनी आपल्या निवडणूक प्रचारात केला होता. तरी सुद्धा यावेळेला शरद पवार ही युती करायला कसे तयार झाले? असं सांगितलं जातं की शरद पवार सुरुवातीला तयार नव्हते. जेव्हा अशा बातम्या पसरल्या की अजित पवार आणि शरद पवार यांची युती महानगरपालिकेत येऊ शकते, तेव्हा पुण्याचे शरद पवारांचे एक नेते प्रशांत जगताप हे अत्यंत अस्वस्थ झाले आणि शरद पवारांना जाऊन भेटले. जर अजित पवारांशी युती केली तर मी पक्षात राहणार नाही असं त्यांनी सांगितलं. आणि युतीची शक्यता जेव्हा निर्माण झाली तेव्हा प्रशांत जगताप यांनी पक्षाचा राजीनामा दिला. हल्ली विचारांच्या आधारे, तत्वाच्या आधारे कुणीही पक्षाचा राजीनामा वगैरे देत नाही, सगळे स्वार्थ बघ. अजित पवार आणि शरद पवार युतीमध्ये कदाचित प्रशांत जगतापांचा राजकीय स्वार्थ असेल, पण ते असं म्हणाले, ज्या विचारांच्या आधारे आम्ही अजित पवारांना विरोध केला त्यांच्याशी युती होऊ शकत नाही, त्यांनी पक्ष सोडून दिला. आता कदाचित ते काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता आहे, कारण अजित पवारांनी भाजपबरोबर युती करून एका धर्मांध पक्षाबरोबर तडजोड केलेली आहे असा त्यांचा आक्षेप आहे. प्रशांत जगतापांचं कौतुक करायला पाहिजे, कारण आजच्या काळात अशा प्रकारे तत्वाधारित भूमिका, विचारांवर आधारित भूमिका कुणीही घेत नाही. त्यांनी पक्ष सोडला. प्रशांत जगताप हे सुप्रिया सुळे यांचे निकटवर्तीय मानले जातात. सुप्रिया सुळेंनी सुद्धा त्यांना सांगितलं की असं काही करू नका, पक्षाच्या हिताची गोष्ट आपल्याला बघायला पाहिजे. आजही सुप्रिया सुळे अजित पवारांची आपली युती झाली आहे असं जाहीरपणे मान्य करायला तयार नाही. त्या असं म्हणतात की बोलली चालली आहेत वगैरे वगैरे वगैरे. आजही पत्रकार परिषद त्यांनी हेच सांगितलेलं आहे की प्रत्येक सकाळ नवी वगैरे नवी असते वगैरे डायलॉग त्यांनी मारलेले आहेत. नाराज होण्याचा राजकारणात कुणाला हक्क नसतो असंही ते त्या म्हणाले आहेत वगैरे. खरं तर मुळात अजित पवारांबरोबर जायला सुप्रिया सुळेंचाच विरोध होता, पण मला असं वाटतं सध्याचं एकूण राजकीय वातावरण बघून त्यांनी ही तडजोड मान्य केली असावी, कारण भारतीय जनता पक्षाशी मुकाबला करायचा असेल तर भाजप विरोधी ज्या शक्ती आहेत महाराष्ट्रात त्यांना कधी ना कधी एकत्र यावं लागणारच. मग आज अजित पवार, शरद पवार सगळं विसरून एकत्र आले, दुसऱ्या बाजूला ठाकरे बंधू एकत्र आले सगळं विसरून. उद्धव ठाकरेंचा एक इतिहास आहे, राज ठाकरेंचा इतिहास आहे, शरद पवारांचा इतिहास आहे, अजित पवारांचा इतिहास आहे. हे सगळे एकत्र येऊ शकतात, तर मग आपण अजित पवार आणि शरद पवार पक्षाच्या हितासाठी का एकत्र येऊ शकत नाही असा विचार सुप्रिया सुळेंनी केलेला असेल. गंमत बघा, भारतीय जनता पक्ष दुसऱ्यांवर टीका करतो की तुम्ही स्वार्थी आहात, तुम्ही सत्तेचं राजकारण करता. स्वतःला वापरायचं असेल एखाद्या पक्षाला तेव्हा भाजप वापरून घेत, आणि स्वतःला वापरायचं नसेल, सोयीस्कर भूमिका असेल तेव्हा भाजप आपल्या मित्र पक्षाला सुद्धा दूर लोटतो. हे अजित पवारांच्या पक्षावरून स्पष्टपणे दिसतंय. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजपने अजित पवारांच्या पक्षाला दूर लोटलं कारण तिथे सोयीचं नव्हतं. पण गंमत बघा, मीरा भाईंदरमध्ये भाजपला अजित पवारांच्या पक्षाबरोबर युती हवी आहे, याचं कारण इथे अजित पवारांचा पक्ष काँग्रेसची मतं फोडू शकतो असं भाजपला वाटतंय. खरं तर गेल्या वेळेला मीरा भाईंदर महानगरपालिका भाजपने स्वतःच्या बळावर जिंकली होती, पण यावेळेला परिस्थिती वेगळी आहे. काँग्रेसची मतं फोडणं आवश्यक आहे असं वाटल्यावर भाजपने ताबडतोब अजित पवारांच्या पक्षाकडे फिलर्स पाठवायला सुरुवात केली. त्याउलट मुंबईमध्ये आपल्या हिंदुत्ववादाचा झेंडा भाजपला जोरात फडकवायचा आहे, मग त्यांना नवाब मलिक खटकायला लागले, जे अजित पवारांच्या पक्षाचे मुंबईचे अध्यक्ष आहेत, ज्यांच्याकडे महापालिका निवडणुकीची मुंबईची सूत्र आहेत. भाजपने असं सांगायला सुरुवात केली की नवाब मलिक जर तुमचे नेते असतील तर आम्ही तुमच्या पक्षाशी युती करणार नाही. प्रश्न हा विचारला पाहिजे भाजपला की दुसऱ्या पक्षाचं नेतृत्व ठरवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? तुम्हाला युती करायची असेल तर करा, पण दुसऱ्या पक्षाचं नेतृत्व ठरवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? उद्या एखाद्याने सांगितलं की मोदी तुमच्या पक्षाचे नेते असतील तर आम्ही तुमच्याशी युती करणार नाही, तर भाजपला चालेल का? हा खरा प्रश्न आहे. पण सत्तेचा माज ज्यांच्या डोक्यात गेलाय त्यांना असे तर्कावर आधारित प्रश्न विचारलेले चालत नसतात. त्यामुळे मुंबईमध्ये भाजपने नवाब मलिक यांचे दाऊदशी संबंध आहे असा आरोप आहे, असं काही सिद्ध झालेलं नाही. आता फक्त आरोप आहे, नवाब मलिक हे जामिनावर बाहेर आहेत हे लक्षात घ्या. तेव्हा नवाब मलिक यांचे दाऊदशी संबंध आहेत आणि आपण राष्ट्रपक्ष भक्त पक्ष आहोत असं म्हणून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसशी युती करायला नकार दिलेला आहे भाजपने, हे लक्षात घ्या. आता गंमत अशी आहे की नवाब मलिक यांचे दाऊदशी संबंध आहेत की नाही कोर्टात सिद्ध होईल, पण याच दाऊदला आम्ही फरफटत घेऊन येऊ असं भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडेंनी म्हटलं होतं. दाऊदला कधी भारतात आणलं नाही या लोकांनी, पण दाऊदच्या नावाने राजकारण आजही ही मंडळी करतायत हे लक्षात घ्या. मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये या पुढचं जे राजकारण आहे, आज 2025 ची अखेर जवळ आलेली, 31 डिसेंबर जवळ येतोय, 26 चालू होत, 26, 27, 28, 29, 3-3.5 वर्ष राहिलेली आहेत विधानसभा निवडणुकांना. 2029 ची निवडणूक जी आहे ती भाजप स्वबळावर लढणार असं अमित शहानी जाहीर केलेलं आहे. अर्थात ते बदलूही शकतात, भाजपचं स्वबळ त्यांना पुरेसं नाही वाटलं तर ऐनवेळी नवे दोस्त घेऊ शकतात, पण आता तरी असं जाहीर केलेलं आहे की भाजप स्वबळावर लढणार. अशा वेळी अजित पवारांचं काय होणार, त्यांचं भवितव्य काय असणार, अशा वेळी एकनाथ शिंदेचं काय होणार, त्यांचं भवितव्य काय असणार, याचा विचार एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना आजपासून करावा लागेल. आज महापालिका निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार एकत्र येत आहेत हे लक्षात घ्या. ही भविष्याची नांदी आहे. तुम्हाला भाजपच्या विरोधात आपापल्या बालेकिल्ल्यांमध्ये उभं राहायचं असेल तर वेगवेगळे अलायन्सेस करावे लागणार, वेगवेगळ्या आघाड्या युत्या कराव्या लागणार. जशी ती ठाकरे बंधूंनी केली आहे तशीच पवार काका पुतण्यालाही ती करावी लागणार. ही आजच्या राजकारणाची अपरिहार्यता आहे हे लक्षात घ्या. इलाज नाही त्या बाजू. उद्या शिंदेनाही हा विचार करावा लागणार. जर भाजपने 2029च्या आसपास शिंदेना दूर लोटलं तर आपण नेमकी कोणती भूमिका घ्यायची, आपण कुणाशी युती करायची याचा विचार शिंदेनाही करावा लागेल. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगून ठेवतो, कणकवलीमध्ये एकनाथ शिंदेनी म्हणजे निलेश राणे त्यांचे नेते यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी सुद्धा युती नगरपालिका निवडणुकीत केली होती, हे विसरू नका.
एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनी महाराष्ट्रात उमरगा आणि इतर काही ठिकाणी काँग्रेसची सुद्धा युती नगरपालिका निवडणुकीत केली होती, हे लक्षात घ्या. त्यामुळे प्रत्येक पक्षाला विचारधारेचा जवळजवळ अंत झाल्यासारखी परिस्थिती आहे. विचारधारा फक्त नाव घ्यायला असते, सेक्युलरिझम फक्त निवडणुकीच्या वेळेला जाणवतो या लोकांना. त्यामुळे अशा प्रकारच्या संधीसाधू युत्या या महाराष्ट्राच्या राजकारणात पुढेही होत राहणार. तुम्ही बघा, शरद पवार आज काहीच बोलत नाहीयेत. अजित पवारांची युती करावी की नाही, जाहीर विधान काही नाही, हो नाही नाही, कारण शरद पवारांना आपल्या सेक्युलर इमेजची काळजी आहे. पण दुसऱ्या बाजूला अदानीशी संबंध ठेवताना, ज्या अदानीला मोदींनी सगळे फायदे दिलेले आहेत असा आरोप जाहीरपणे होतोय, असा आरोप इंडिया आघाडीतले पक्ष करतायत, त्या अदानीशी संबंध ठेवताना शरद पवारांना काही वावगं वाटत नाही. तिथे संधीसाधूपणा ते करू शकतात. तिथे जर संधीसाधूपणा करतात तर राजकारणातला हा संधीसाधूपणा नवा नाहीये, हे लक्षात. आपली सेक्युलर इमेज ठेवून शरद पवार हा निवडणुकीच्या राजकारणातला संधीसाधूपणा करू शकतो. असो, आपण उद्या बघणार आहोत यांची युती जाहीर होते की नाही. पण ज्या काही बातम्या येत आहेत त्यावरून असं दिसतंय की शरद पवार आणि अजित पवार महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा एकत्र येतील आणि पुढच्या काळामध्ये आणखीन काय होईल, ही युती कोणती वळणं घेईल याकडे आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. असो, ही एक गोष्ट. दुसरा मुद्दा असा आहे की तिथे भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांचे मतभेद टोकाला गेलेले आहेत. मुंबईवर, मुंबईतल्या जागा वाटपावरून एकनाथ शिंदे आणि भाजप यांचं अजिबात पटत नाही. एकनाथ शिंदेने सुरुवातीला 120 जागा मागितल्या होत्या, कारण त्यांचा असा दावा होता की अविभक्त शिवसेनेने 84 जागा जिंकल्या होत्या, किमान तेवढ्या तरी आम्हाला मिळाल्या पाहिजेत. भाजपने स्पष्ट नकार दिला. मग एकनाथ शिंदेची मागणी 100 वर आली. आता असं आहे की 100ची मागणी मान्य करायलाही भाजप तयार नाही. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे, वेळ आली तर आम्ही स्वतंत्रपणे लढवू, पण एकनाथ शिंदेचे वाटेल ते लाड पुरवणार नाही. आता एकनाथ शिंदेना 100 जागा हव्या आहेत, भाजप द्यायला तयार नाही. भाजप म्हणतोय 60 ते 70 जागा आम्ही एकनाथ शिंदेना देऊ. किती पुढे जाईल भाजप हे आता बघावं लागेल. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेनी मोठा पेशन्स दाखवला होता आणि शेवटी आपल्याला हव्या त्या जागा भाजपकडून मिळवल्या होत्या. विधानसभेच्या निवडणुकीत तर भाजपने काही उमेदवार सुद्धा उसने दिले एकनाथ शिंदेना, म्हणजे उमेदवार लढला धनुष्यबाणावर. उदाहरणार्थ अंधेरीला मुरजी पटेल हा भाजपचा उमेदवार धनुष्यबाणावर लढला आणि जिंकून आला. असं 3, 4, 5 ठिकाणी झालं. यावेळेलाही महापालिका निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये भाजप एकनाथ शिंदेना काही उमेदवार उसने देण्याची शक्यता आहे जे धनुष्यबाणावर लढतील. असं झालं तर एकनाथ शिंदेची जी मागणी आहे 60-70, त्यामध्ये 10 ते 15 जागांची भर पडू शकते आणि एकनाथ शिंदे साधारणपणे 80-85 पर्यंत पोहोचू शकतात. अर्थात 80-85 जागा मिळाल्यावर एकनाथ शिंदेचं समाधान होणार आहे की नाही ही गोष्ट महत्वाची आहे. याचा निकाल जो आहे तो पुढच्या साधारण 48 तासात लागायला हवा, कारण 30 डिसेंबर ही अर्ज भरायची शेवटची तारीख आहे. आता 2 दिवस झालेले आहेत अर्ज भरून, फारसे अर्ज आलेले नाहीत. 2000च्या वर अर्ज गेलेले आहेत, लोक घेऊन गेलेले आहेत अर्ज, पण अर्ज पुन्हा येऊन सबमिट करण्याला वेळ लागतोय. आणि मला असं वाटतं की शेवटच्या दिवसामध्ये म्हणजे साधारणपणे 26, 27, 28, 29, 27 तारखेनंतर मोठी गर्दी होईल, सर्व पक्षांची गर्दी होईल. सगळे पक्ष उमेदवार अजून जाहीर करत नाहीत, कारण भीती वाटते त्यांना उमेदवारांची पळवापळवी होईल.